नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipe and Art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांतीचे आणि हळदी कुंकवाचे उखाणे सांगणार आहे, तसेच लग्नाचेही उखाणे सांगणार आहे. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. जास्वंदाच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदाच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. इंद्रधनुष्यात असतात सप्तरंग, रावांच्या संसारात मी आहे दंग. निळ्या नभात चंद्राचा प्रकाश, निळ्या नभात चंद्राचा प्रकाश, रावांवर आहे माझा विश्वास. करवंदाची साल चंदनाचे खोड, करवंदाची साल चंदनाचे खोड, रावांचे बोलणे अमृताहूनही गोड. संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाला माळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. चंदेरी सागरात रुपेरी लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचं नाव घेते सौभाग्य माझे. मकर संक्रांतीला उडवतात उंच उंच पतंग, रावांचं नाव घेताना मनात उडतात तरंग. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, रावांचे नाव घेते आणि करते हळदी कुंकवाला सुरुवात. उसापासून बनवतात साखर आणि गूळ, रावांचे नाव घेते मैत्रिणींना वाटते तिळगुळ. मकर संक्रांतीनिमित्त जमल्या सख्या हळदी कुंकवाला, रावांचे नाव घेते आले मी तुमच्या स्वागताला. माहेर माझे बागायती बागेत पिकल्या केळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडतो आकाशात, रावांचं नाव घेते सगळे बसले प्रकाशात.